आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुभाष बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जय श्रीराम, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा।
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद मताच्या रूपाने दिलेले आहेत. मी सर्व लाडक्या बहिणींचं खरोखरच मनापासून आभार मानतो, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमत्कार घडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला जागा मिळत आहेत, याचं श्रेय मोठ्या प्रमाणामध्ये खरंच लाडक्या बहिणीला जात आहे असं वाटतं.
लाडक्या भावाने मत दिले तुम्ही सांगा काहीतरी सांगायला दिसतं तुम्ही.
मला असं वाटतंय की काही निवडक लोक असतात, दोन्हीकडे अपप्रचार करत असतात, वरती पण अपप्रचार करतात, खाली पण अपप्रचार. खूप मुठभर लोक असतात आणि ही मुठभर लोक म्हणजे सर्व समाज, सम मतदार, सर्व नागरिक नसतात. नागरिकाला खूप बारीक नजर असते, कोण काम करत आहे, कुणाचा संपर्क जास्त आहे, मतदारसंघामध्ये कामाची प्रगती कशी आहे, याची बारकाईनं नजर असते असं मला वाटतं. पण काही निवडक लोकांमुळं आपल्याला असं वाटत होतं, पण मला खात्री होती की काही जरी झालं तरी भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली होती आणि मतदारांनी सुद्धा, सर्व मतदारांनी खूप मोठ्या मताने मला मताधिक्य दिलेलं आहे. आता मी वारंवार माझ्या प्रचाराच्या वेळेस सुद्धा सांगत होतो, मी दोन हजार चौदाला कर्ज रूपानं तुम्ही मला मतं दिले, मी ते व्याजासहित फेडलेले आहेत. परत माझी पत वाढलेली आहे. एकोणीसला मी परत तुमच्याकडे कर्ज मागायला आलो, तुम्ही लोकांनी मला कर्ज दिलेलं आहे, ते पण व्याजासहित फेडलेलं असं माझं मत आहे. आता माझी पत वाढलेली आहे आणि आता मला असं वाटतं की मला मोठा प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावर मला आता कर्ज रूपानं, मताच्या रूपानं कर्ज मोठ्या प्रमाणात द्यावं आणि मतदारांनी ऐकलं. आता मोठं कर्ज दिल्याशिवाय आपल्या या तालुक्यामध्ये मोठी कामं होणार नाही हे नागरिकांना कळालेलं आहे आणि म्हणून मला मताच्या रूपानं आशीर्वाद पण दिला आणि मताच्या रूपानं कर्ज पण दिलेलं आहे. मी ज्या पक्षात काम करतोय त्या पक्षाचं ध्येय धोरण हे वरिष्ठांनी जो आदेश दिलेला आहे तो माझ्यासाठी शिरसावंद असतो. कोणत्याही आशेविना काम करायचं असतं, फळाची कोणत्याही प्रकारे अपेक्षा करायची नसती. मला असं वाटतं की गडकरी साहेबांनी प्रेमापोटी म्हणले असते, पण गडकरी साहेबांनी हेही म्हटले कोणत्याही गोष्टीचं देवेंद्र फडणवीस असतील किंवा मी स्वतः म्हणजे गडकरी साहेब स्वतः कोणत्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही, ही जबाबदारी माझी आहे. काही तुम्ही मागा, आपण द्यायला तयार आहे. मला असं वाटतं की मी आजपर्यंत जे काम केलंय माझ्या भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीप्रमाणे फक्त काम करत राहिलोय, जिथं लढ म्हणत तिथं लढलेलो आहे. आणि मला असं वाटतं की मी एक कार्यकर्ता म्हणून सातत्यानं पार्टीपुढे राहणार आहे. पार्टीने जो आदेश देईल तो माझ्यासाठी शिरसावंद आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.